मी कोणाला सांगितलंय आणि ती गोष्ट लगेच कॅन्सल झाली आहे. <laughs> कारण ती गोष्ट पुढे जाऊन होत नाही.
<laughs> हं, हं.
असे हे बरेच वेळा झालंय माझ्यासोबत.
हो, हो, हो.
सो मी आता मला मी कळून चुकलोय की आता ही चुकी तर मला करायची नाही, की ह्याला सांग, त्याला सांग.
हं, हं.
अरबाजचा गेम मी बघितला मागच्या वर्षी, कारण मी अख्खा सीझन बघितला तो.
हं.
आणि त्याने काय गोष्टी जे समजूतदारांनी हँडल केल्या पाहिजेत, ते गोष्टी त्याने अँगरने केल्या. मला कोण ना कोणतरी छेडायला लागतं आजूबाजूला, कारण मी एकटा असा बसून राहून किंवा कुठल्या विचारामध्ये गेलोय असा मी माणूस नाही.
हं. हं. आहे कोणी आयुष्यात गर्लफ्रेंड किंवा काही लग्न तरी ठरलंय का?
तर आई-बाबा पण हा पॉडकास्ट बघतायत.
हो, म्हणजे आहे.
<laughs>
<laughs> हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. ओमकार माझ्यासोबत आहे. ओमकार, कसा आहेस?
मस्त मजेत. तुम्ही कशा आहात?
मी खूप मस्त आहे आणि मी आज त्याच्यासाठी पावभाजी आणली आहे आणि आज आम्ही पावभाजी खात खात छान गप्पा मारणार आहोत. आणि मला आजच कळलंय की त्याने 8 महिन्यानंतर तो पाव 8 जास्त.
8 महिन्याहून जास्त.
ओके, मग मी तुला 4-6 पाव आणले, तर तू आज 6 पाव खाऊ शकतो.
ट्राय करूया आपण.
ट्राय करूया. मग मी तुला एकदा सर्व करते, मग आपण खाता खाता गप्पा मारूया.
येस.
तुला आवडते पावभाजी?
जास्त नाही, थोडीफार.
काय चीट मील म्हणजे काय करतोस तू? काय खातोस?
पाणीपुरी.
फक्त पाणीपुरी?
फक्त पाणीपुरी बस. बाकी चीटमध्ये तर प्लेट नाही, मला पॅकेट लागतं फुल.
किती प्लेट?
फुल पॅकेट घेऊन बसतो मी.
पाणीपुरीचं?
पाणीपुरीचं. तो एकाच गोष्टीचा एक फॅन आहे, की जर चीट मील काय असेल तर माझी पाणीपुरी असते.
शेट, हे मला आधी कळलं असतं तर आपण पाणीपुरी आणली असती.
<laughs>
पण ठीक आहे, तू पावभाजी खाऊ शकतोस, खाता येस, खाता खाता गप्पा मारू शकतो.
हां. पावभाजी पण आवडते मला काय.
पण प्रत्येक कलाकारासाठी बिग बॉस हा खूप मोठा शो आहे.
येस. हां. राइट.
असं म्हणतात की बिग बॉस जेव्हा जेव्हा एखाद्या कलाकाराच्या आयुष्यात येतं तेव्हा ते त्याला एकतर बनवतं नाहीतर बिघडवतं.
हं. हां. हां. राइट.
दोनच गोष्टी होतात.
दोनच गोष्टी राइट.
बिग बॉस नेहमी चांगलंच करतं, पण ते कलाकाराच्या हातात असतं की की त्याला वर जायचंय की जिथे आहे तिथून खाली यायचंय.
हं. हातामध्ये कसं हँडल करायचं, काय करायचं? हां.
एक असतं ना की लहानपणापासून स्वप्न असतं की मला रियालिटी शोमध्ये जायचंय किंवा मला स्टार व्हायचंय किंवा मला काहीतरी व्हायचंय, मला या इंडस्ट्रीमध्ये काहीतरी नाव करायचंय की माझ्या आईवडिलांना किंवा मला प्राऊड फील होईल.
हां. हां. राइट. हां. हं. राइट. प्राउड होईल. येस.
जेव्हा बिग बॉसमधून पहिला फोन आला, ओमकार पहिला घास घे आणि मला सांग की काय रिॲक्शन होती.
हां. म्हणजे माझी रिएक्शन म्हणजे पहिला आपण बोलू शकतो रात्री 1 वाजता तो कॉल होता.
हम्म. हम्म.
आणि तेव्हा मी एक मॅमशी बोललो कुठल्यातरी.
हम्म, हम्म,
त्यांचा कॉल आलेला की असा-असा एक शो आहे.
हम्म.
त्याच्यासाठी तुमचं हे आहे. मी बोललो, "हां, ठीक आहे, ठीक आहे. मी बोलतो उद्या." मी पण स्वतः असंच जेवत होतो तेव्हा मी जस्ट असंच बसलेलो.
हम्म.
काय झालं, काय कसं?
हम्म.
पण ठीक आहे. मला वाटलं फेक कॉल्स येत राहतात किंवा असे भरपूर Instagramवरती असतात.
हम्म.
तर मी बोललो की हा तर फेक कॉल आहे. मग ठीक आहे. सकाळी एका तिने नंबर मला सेंड केला. तर मी त्यांच्याशी बोललो. तेव्हा मी रिसर्च केला की हा माणूस कोण होता किंवा काय होता.
हम्म. हम्म.
तर तो निघाला एक कास्टिंगवाला होता, जे प्रॉपर जे आहेत सेटमधले ते लोकं होते.
करेक्ट.
तर मी म्हटलं अरे ट्राय केलं पाहिजे. म्हणजे आता स्वप्न तर होतंच एक रियालिटी शो करायचा, बट बिग बॉसचा हा विचार नव्हता केला मी.
हम्म. हम्म.
छोटा मोठा कुठला हिंदी शो असला तो तरी स्प्लिट्सविला झाला, रोडीज झाला, असा मी विचार केला की हे सगळे शो करून मग आपण मोठ्या शोकडे जाऊया.
हम्म. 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 हम्म.
पण नंतर त्यांच्याशी बोललो मी की असं असं आहे. मग तिकडे मी त्यांना गेलो भेटायला.
जे जे डायरेक्टर आहेत, क्रिएटिव्ह आहेत, त्यांच्याशी मी भेटलो.
हं.
तेव्हा कळालं की हां बाबा, हे खरंच आहे. <chuckles> असं होतं.
पण घरात किती मोठे फॅन आहेत बिग बॉसचे किंवा तू बिग बॉस फॉलो करतोस का? मराठी स्पेसिफिकली?
मी फक्त मराठीच बिग बॉस बघतो. हिंदी बिग बॉस मी जास्त बघत नाही.
ओके.
हां, कारण हिंदीमध्ये मला कळत नाही की कोण कसं केवढी लोकं आहेत, येत राहतात, चेंज होत राहतात.
हं. हं, हं. हं, हं.
सो मराठी मी बिग बॉस बघत आलोय मी. लास्टवाला सीझन बघितला. त्याच्यानंतर जय दुधाने विशाल निकम तो वाला सीझन मी बघितला आहे.
हं, हं. हं.
हां, हे 2 सीझन मी बघितलेत, फॉलो केले आहेत म्हणजे बेसिकली.
ओके. मग तू बघून जातोयस म्हणजे तुला माहिती आहे की तुला काय करायचंय.
हां, बघून जातो. Yes. येस.
एक ना खूप नेहमी बिग बॉसच्या घरात जेव्हा आम्हाला कळतं की असा-असा कलाकार जातोय, तर आम्ही ना पूर्ण त्याचं सोशल मीडिया चेकआउट करतो किंवा त्याचे कमेंट्स बघतो किंवा हे.
हं, हं. राइट. हां.
तुझ्या जेव्हा मी चेकआउट केलं किंवा मी Instagram follow केलं, तर मला कुठेही तुला ॲक्टर व्हायचंय किंवा तू कोणत्या आर्टिस्टसोबत फोटो टाकलेत किंवा तू असं काही वेगळं काही केलं नाहीये.
हां. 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 Right, right.
ते मला एका सामान्य माणसाचं अकाउंट वाटतंय, ज्याचे बऱ्यापैकी फॉलोअर्स आहेत.
अकाउंट वाटतंय. फॉलोअर्स आहेत.
40,000 तुझे फॉलोअर्स आहेत सध्या.
राइट. हां.
तर एक असं वाटतं की हां, नॉर्मल आहे.
हां. हां, नॉर्मल अकाउंट आहे. हां. सो हां, बोलून घ्या तुम्ही.
जेव्हा तुला असं हां, प्लीज. नाही, जेव्हा तुला असे फोन येतात किंवा असा फोन आला एक कास्टिंग डिरेक्टर, पहिली गोष्ट ओमकार कोणाला सांगितली की बाबा असा फोन आलाय, मी जाऊ नको जाऊ, काय करू?
हां. हां. मी पहिलं म्हणजे मी कोणालाच कॉल नाही केला किंवा कोणालाच मी विचारलं नाही, की मी जाऊ की नको जाऊ.
ओके. हं. हं.
मी स्वतः पहिला रिसर्च करतो कुठल्या गोष्टीवरती.
हं.
कारण माझ्यासोबत अशा बरेच लाईफमध्ये गोष्टी झाल्या आहेत, की मी कोणाला सांगितलं आणि ती गोष्ट लगेच कॅन्सल झाली आहे. <chuckles> कारण ती गोष्ट पुढे जाऊन होत नाही.
<laughs> हं, हं.
असे हे बरेच वेळा झालं आहे माझ्यासोबत.
हो, हो, हो.
सो मी आता मी कळून चुकलोय, की आता ही चुकी तर मला करायची नाही, की ह्याला सांग, त्याला सांग किंवा ह्याला कॉल कर, त्याला कॉल करून विचार.
हं, हं. हं, हं.
मी बोललो, की पहिला मी स्वतः रिसर्च करीन या गोष्टीवरती आणि मी पुढे जाईन.
हं.
तर मी स्वतः रिसर्च केला या गोष्टीवरती आणि मग मी पुढे गेलो आणि मी आत्ताच यायच्या आधीच 2-4 दिवस आधीच सांगितलं मी घरच्यांना.
घरी सांगितलं?
हां.
काय रिएक्शन होती?
रिएक्शन <chuckles> काय वेडा बनवतो. <chuckles> ही हां, मोठी बहीण पण आहे.
<laughs> बरं, तुला मोठी बहीण पण आहे. हां, ती हां.
ती फॅन आहे बिग बॉसची.
ओके.
ती कंटिन्युअस तिचं हिंदी वगैरे असं चालूच असतं.
हं, हां.
कधी पण खाताना बिग बॉस चालू आहे.
हं, हो.
ती मोठी फॅन आहे.
ओके.
ती खूप खुश झाली. ती नाचायलाच लागली होती.
हां.
आता तिचं रिएक्शन खूप चांगलं होतं, की "हां बाबा, चाललाय माझा भाऊ."
हं. हं.
तिचं रिएक्शन खूप छान होतं त्या बाबतीमध्ये. कारण ती कसं फॉलो करते ना, घरच्यांना जास्त बघत नाही घरचे. तिने लावलं तरच ते बघतात. बाकी ती फॅन आहे बिग बॉसची.
बरं, तू खाता-खाता बोलू शकतो.
हो.
मला ना जेव्हा हा एंटर झाला किंवा मला याचं प्रोफाईल आलं, तेव्हा पटकन आम्ही जेव्हा मीडियामध्ये असतो तेव्हा आम्ही पटकन ना कंपेअर करतो किंवा जज करतो.
हां. हां.
तर तुला बघून पटकन असं वाटू शकतं की तू अरबाज सारखा दिसतोयस किंवा एक पर्सनॅलिटी असते ना, जी सेम असते समहाव किंवा तुला पण जिम आहे, त्याचं पण जिम आहे, सेम हाईट बॉडी आहे, सेम फेस स्ट्रक्चर आहे.
हं. हं, हं. हं, हं. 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 हं, हं.
पण गेम सेम असणार आहे का? कारण का अरबाजचा गेम आम्ही बघितलेला.
अरबाजचा गेम आणि माझा गेम टोटली डिफरंट असणार आहे.
हं.
कारण कसं आहे, अरबाजचा गेम मी बघितला मागच्या वर्षी, कारण मी अख्खा सीझन बघितला तो.
हं.
तर त्याने जे चुका केल्या आहेत, ते चुका मी पुढे करणार नाही आहेत.
हं.
आणि त्याने काय गोष्टी जे समजूतदारांनी हँडल केल्या पाहिजेत, त्या गोष्टी त्याने अँगरने केल्या.
हं.
सो फक्त मी शक्ती लावून नाही खेळणार, युक्ती लावून पण खेळणार आहे. सो माझा प्लॅन हा आहे की फक्त की तोडफोड करा किंवा फक्त बलचा उपयोग करा असं नाही, की मी डोक्याने पण खेळणार आहे. सो माझा हा प्लॅन आहे.
ओके.
आत्ता हा इंटरव्ह्यू आधी होतोय हां. <laughs> जर हा आतमध्ये भांडला-बिंडला तर हे क्लिप काढून तुम्ही त्याला ट्रोल नका करू.
<laughs>
<laughs> पण ते घर एक्झॅक्टली.
तर सिच्युएशनच्या हिशोबाने आपल्याला जसं आहे तसं करावं लागतं.
हं, हं. हं.
ते तर एक डिफरंट पॉइंट आहे.
अगदीच. पण ते घर सिच्युएशननेच भरलेलं आहे.
हां.
म्हणजे तुम्हाला ते मॅनिप्युलेट करतात किंवा सिच्युएशन अशी क्रिएट करतात, की तुम्हाला तितकं अग्रेसिव्ह व्हावं लागतं.
हं. हं, हं. व्हावं लागतं.
पण तुला तितकं अग्रेशन नाही दाखवायचं.
हं.
तुला स्वीट बॉय किंवा असं काही?
हं. स्वीट बॉय असं नाही.
हं.
जिकडे गरज आहे तिकडे अग्रेशन दाखवीन मी. पण जिकडे गरज नाहीये तिकडे उगाच तोडफोड करून किंवा ह्याला उचलून तिकडे टाक, तिकडे टाक असं मी करणार नाही.
हं. हं. ओके.
हां.
आपण बिग बॉसबद्दल बोलूया. पण मला जरा ओमकार तुझ्याबद्दल सांग. कोण आहे ओमकार? ओमकार काय करतो? कसा आहे? ओमकारचा स्वभाव काय?
ओमकारचा स्वभाव खूप छान आहे. म्हणजे जो माझ्यासोबत चांगले बोलतात त्यांच्याशी मी चांगला आहे, ज्यांच्याशी वाईट त्यांच्याशी वाईट असं आहे.
हं.
आणि प्रोफेशन मी आधीपासून हेअरस्टायलिस्ट आहे.
ओके.
फिटनेस फील्डमध्ये पण आहे.
हं.
मी काही लोकांना ट्रेनिंग पण देतो, जे कॉम्पिटिशन वगैरे असे खेळतात ना आपले, सो त्यांच्यासाठी मी ट्रेनिंग पण देतो.
हं. हं.
मी बरंच काय काय करतो डे टू डे लाईफमध्ये माझ्या असं.
हं. मग तिथे तुला असं ॲज सच म्हणजे तुला स्टायलिशची गरज नाही. जिथे तिथे सगळ्यांना लागते, पण तुला अशी नसते.
हां. हां, मी स्वतःच माझा स्टायलिस्ट असणार आहे तिकडे. <chuckles> हं.
<laughs> ग्रेट. पण काय स्वभाव आहे? तुला एकटं राहायला आवडतं, तुला मित्र आवडतात, तुला फॅमिली?
मला एकटं राहायला तर आवडत नाही. मला कोण ना कोणतरी छेडायला लागतं आजूबाजूला.
हं. हं.
कारण मी एकटा असा बसून राहून किंवा कुठल्या विचारामध्ये गेलोय असा मी माणूस नाही.
हं.
मला कुठे ना कुठे उंगली करायला खूप आवडतं. कोण म्हणजे शांत बसला असेल तर त्याच्याखाली जाऊन आग लाव किंवा तिकडे जाऊन काहीतरी कर.
हं. हं.
सो असा काहीतरी माझा स्वभाव आहे की मस्करी कर. माझा मस्करीचा स्वभाव आहे मोस्टली, की मी कोण शांत बसलाय तर मला बघवत नाही, की काही ना काहीतरी त्याला मी मग पेटवणार, म्हणजे इकडे त्याला हे कर.
हं.
सो माझा असा स्वभाव आहे, एकदम मजेशीर आणि जसं सिच्युएशन असेल तसा मी चेंज होत राहतो.
अगदीच. पण ना अजून एक कंटेस्टंट गेल्या वेळेस बिग बॉसच्या घरात गेलेला, त्याचं नाव आहे संग्राम.
हां. संग्राम. हां.
त्याची हाईट बॉडी होती.
हं.
तर पण त्याने खेळाच्या ह्याच्यात त्याचा हात तुटला, मग त्याला लवकर यावं लागलं किंवा असं काही आहे.
हां. हां, हां. बरोबर.
तर अशा गेम शोमध्ये जाताना तुमची स्ट्रेंथ खूप मॅटर करते.
बरोबर.
Mental and physical both.
Physical strength. Yes.
अशा वेळेला स्वतःची काळजी कशी घेणार आहेस तू? कारण का कसं असतं, त्या घरात काही इन्सिडेंट पटकन होतात किंवा पटकन काहीही होऊ शकतं जे प्लॅनमध्ये नसतं आपल्याही.
हं. Right, right. हं, हं, हं. हां. Right, right.
किती काळजी घेणार आहेस?
काळजी म्हणजे मोस्टली आता मी बोलले संग्राम चौगुलेचं तुम्ही उदाहरण घेतलं, तर त्यांचंच मी उदाहरण घेईन.
हं, हं. हो. हं.
त्यांच्याकडे ते प्रोफेशनल बॉडी बिल्डर आहेत, बरोबर? सो त्यांच्या बॉडीमध्ये तेवढा स्टिफनेस आहे.
हो, हो, हो.
सो ते जास्त मूव्ह करू शकत नाही. जसं ॲथलीट मूव्ह करतात किंवा बाकीचे लोकं मूव्ह करत होते नॉर्मल पीपल, ते तेवढे मूव्ह नाही करू शकत. सो माझी बॉडी तेवढी अशी ह्यूज नाही आहे की मी स्टिफ झालो आहे किंवा काय.
हं. हं.
सो माझा मुवमेंट बॉडीचा खूप चांगला आहे. मी एका टायमाला 3-4 अशी कामं करू शकतो.
हं. हं.
सो हे जास्त गरजेचं आहे बिग बॉसमध्ये की तुम्ही स्टिफनेस असताना तुमची बॉडी लॉक असेल तर तुम्ही जास्त ॲक्टिव्हिटीज नाही करू शकत.
हं.
तर तुम्ही ॲक्टिव्हिटी करायला गेला तर काहीतरी तुटणार, काहीतरी इंजरी होणार तुम्हाला. सो तेच आहे. तुमची हां.
पण Omkar, तू इतका छान दिसतोयस.
हं.
आहे कोणी आयुष्यात गर्लफ्रेंड किंवा काही लग्न तरी ठरलंय का?
आई-बाबा पण हा पॉडकास्ट बघतायत.
हो.
<laughs>
म्हणजे आहे. <laughs> हं, हं.
असं नाही, बट त्यांच्याशी मी थोडा घाबरून आहे या सगळ्या गोष्टीमध्ये.
हं, हं.
म्हणून त्या गोष्टी मी सांगू शकत नाही. कारण ते बघतात ना पॉडकास्ट हा.
अच्छा. हां. नाही, आपण आई-बाबांना नाही दाखवायचा.
त्यासाठी.
प्लीज हां, ह्याच्या आई-बाबांना नका दाखवू हा पॉडकास्ट.
आई-बाबा तर बघणार. माझी आई तर कंटिन्युअस YouTubeवरती स्क्रोल करत राहते.
<laughs> ओके.
<chuckles>
सो म्हणजे आहे काकू आहे असं आपण पकडूया. असं मी सांगते, हा नाही सांगत आहे.
<chuckles>
<laughs> पण एक नेहमी असं प्रत्येक सीझनमध्ये एक लव्ह अँगल असतो किंवा एक काय म्हणतात की खूप असा हँडसम मुलगा असेल तर मग त्याचं काहीतरी न्यूज होतात किंवा जर तो एखाद्या मुलीशी किंवा ॲक्ट्रेसशी ज्या कंटेस्टंटशी बोलत जरी असेल तरी न्यूज फार क्रिएट होतात.
हं. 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 हं, हं. हं. हां.
काय वाटतं, एक प्लॅन आहे तो?
ते न्यूज करायची किंवा हॅशटॅग्स सगळ्या गोष्टी व्हायरल करायच्या ते बाहेरच्या लोकांच्या हातामध्ये आहे.
हं.
पण आतमध्ये तर माझा असा कोणाला फसवण्याचा किंवा असा लव्ह अँगल करण्याचा काहीच प्लॅन नाहीये.
हं.
जे होईल ते सिच्युएशनच्या हिशोबाने होईल, असं मी ठरवलंय.
हं. हं.
<chuckles>
<chuckles> मला तर भीतीच वाटते. हा जेव्हा येईल तो त्याच्या आधीपर्यंत याचं काही होऊ नये ना?
हां.
हां, त्याच्यानंतर पण.
म्हणजे असं मी लव्ह अँगल करीन आतमध्ये जाऊन किंवा कोणाला तरी पटवेन किंवा कोणाला असं काय मी डोक्यात ठेवलं नाही काय.
हां, असं काही नाहीये.
जशी सिच्युएशन होईल त्या हिशोबाने मी गोष्टी करेन.
हं. गुड, म्हणजे चांगलं आहे.
हं. हां.
कशी आहे पावभाजी?
खूप मस्त आहे.
हो.
खूप टाईमानंतर खातोय तर टेस्ट अजून छान वाटते.
हो, टेस्ट ॲक्चुअली.
<chuckles> हां, जेवण मी बनवतो.
जेवण बनवतोस तू? पूर्ण जेवण?
पूर्ण जेवण म्हणजे जे मला डाएटचं.
तुझ्यापुरती.
<chuckles> डाएट फूड बनवतो.
<chuckles> तरी काय-काय?
म्हणजे ऑमलेट झालं, त्याच्यानंतर चिकन तंदूर झालं.
हं.
चिकनमध्ये मी रेसिपीज बनवू शकतो काय पण.
हं.
एगमध्ये रेसिपीज बनवू शकतो. ते सगळं आहे. आणि स्वीट पोटॅटो वगैरे फ्राय करणं, या सगळ्या बेसिक राईस करणं, या सगळ्या गोष्टी.
ओके.
जे डाएटला लागतात. म्हणजे मेन की असं पावभाजी या सगळ्या गोष्टी मी नाही बनवू शकत.
ओके.
ते फक्त खाऊ शकतो.
पण Omkar, माझे ना खूप असे मित्र आहेत जे सेम तुझ्यासारखे आहेत.
<chuckles> हं.
म्हणजे ते जिम फ्रीक आहेत, त्यांना डाएट फूड लागतं, ते असेच कधीतरी जंक किंवा चीट मील करतात.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
पण मला ना त्यांचा एक स्वभाव माहिती झाला आहे, त्यांना जेव्हा खायला नाही मिळत ना तेव्हा ते फार चिडचिड करतात.
हं. हं. हं.
त्यांना त्या पॉइंटला तितकं हवंच असतं. ते कमी पण नाही, जास्त पण नाही आणि ते शेअर पण नाही करत.
हां, बरोबर. जास्त पण नाही. बरोबर.
म्हणजे जर आम्ही एक प्लेट चिकन तंदुरी घेतली तर त्यातली मला एक पीस असतो आणि बाकीचा त्या व्यक्तीला असतं.
हां. हां, बरोबर.
हे तुझ्या बाबतीत आहे?
तर माझ्या बाबतीत पण असंच आहे. जसं की समजा हे माझं डाएट फूड आहे, बरोबर?
हं, हं.
तर त्यात तुम्ही हात नाही टाकू शकत किंवा मी यातलं एक काढून देणार नाही. जर माझं डाएट पूर्ण झालं आणि पोट भरलं माझं, तर मी तुम्हाला यातला एक पीस देऊ शकतो.
हं. हं. हं.
बट माझं डाएट मी कोणाला शेअर करत नाही. हे मी आधीपासून प्रिन्सिपल फॉलो करत आलो आहे स्वतःसाठी, की मी स्वतःची गोष्ट शेअर नाही करत, जी माझी आवडीची आहे.
हं. हं.
जर हे मला आवडत तर हे अख्खं ताट तुमचंच आहे. जर ही गोष्ट माझी आहे किंवा ही मला आवडते, तर हे अख्खं ताट माझंच आहे.
हं.
जर तुम्ही हात टाकला तर हे अख्खं ताट तुमचं होऊन जाईल, मला नको.
ओके.
असं आहे.
ओके.
तर हा स्वभाव माझा आधीपासून राहिला आहे. स्कूलपासूनच आहे.
हं, हं.
घरचे खूप त्रासलेत माझ्या स्वभावाला.
<chuckles>
म्हणजे मी पण खायला बसतो ना किंवा पाणीपुरीचं असं आपण उदाहरण घेऊ शकतो.
हं.
मी पाणीपुरी खायला बसतो ना, तेव्हा मी एकटाच बसतो. तेव्हा आजूबाजूला सगळ्या गोष्टी असतात.
हं.
कारण माझ्या मध्ये-मध्ये कोणी एक चमचा घेतला की मध्ये हात केला, तर ती कॉन्सन्ट्रेट खराब होतं माझं.
एक चमचा घेऊन. <chuckles>
खाण्याचा तो एक असतो, लय असतो, तो खराब होतो. म्हणून कोण बसत नाही माझ्या आजूबाजूला खायला. त्या बाबतीत मी खूप जे माझी गोष्ट आहे त्यासाठी मी खूप सेल्फिश आहे. असं बोलू शकता तुम्ही किंवा माझ्या डाएटला घेऊन मी खूप सेल्फिश आहे.
ओके.
कोणाला शेअर नाही करत.
बापरे!
पण आता या घरात इतकी जेवणावरून भांडणं होतात, एक-एक चपातीवरून भांडणं होतात, एवढूशा भातावरून भांडणं होतात.
हां, भांडणं होणार आहेत. हां, हां. मी विचार केलाय की आतमध्ये रात्रीच बेड खाली सगळं आणून ठेवेन मी. <laughs> हां, असाच माझा काहीतरी प्लॅन आहे की अंडी वगैरे असतील तर सगळ्या मी घेऊन टाकेन सगळ्या किंवा मी खाऊन टाकेन, असाच माझा प्लॅन आहे.
हं. हं.
बघू आता.
पण तुला जेवण खूप मिळो असं असं आत्तापासून नको हे करायला, पण ठीक आहे.
हां. <chuckles> राइट.
पण असा कोणता पदार्थ म्हणजे पाणीपुरी व्यतिरिक्त आईच्या हातचं किंवा असं काही की जे तू कधीही खाऊ शकतोस, म्हणजे even if you're in diet असं काही?
हां. हां. माझ्या आईचा तुम्ही हाताचा एकदा खाणार ना, तुम्ही सगळं काही विसरून जाणार. ती काय पण बनवते ना, तरी बेस्टच बनवते.
हं.
खूप मस्त टेस्ट आहे तिच्या हाताला. तिच्या हाताचं म्हणजे मी जर टिफिन उघडला, जसं बोललो, माझ्या ह्यावरून खूप भांडणं झाली आहेत, की माझ्या टिफिनमधलं कोणीतरी खाल्लं.
हं.
एक दिवस खाल्ला तर मी बेअर करू शकतो, की हां, चला एक थोडंसं ठीक आहे.
त्याला नसेल माहिती. हां.
हां, हां, तर ठीक आहे. तर दुसऱ्या दिवशी मस्त अरे! मग ते 4-5 जण बोलवणार, मग त्यातलं घेणार, मग माझी अजून सटक. ते असं तिच्या हाताला टेस्टच एवढी आहे, की सगळे तेरी मम्मी से मतलब मंगा ले कुछ खाना, उसको बोल मंगा करने के लिए. तिच्या हाताला खूप टेस्ट आहे. तिच्या हाताचं काय पण खाल्लं ना, तरी पण मी सॅटिस्फाईड असतो, की हां बाबा पोट भरलं माझं किंवा एक टेस्ट येते तिच्या हाताला.
किती मस्त.
<chuckles> हां.
आणि मी रील पण पाहिल्या, मम्मीसोबत रील आहे. खूप ममाज बॉय आहेस किंवा मम्मीशी खूप अटॅच आहेस?
राइट. मम्मीशी खूप अटॅच आहे मी सगळ्याच गोष्टीमध्ये.
हं.
जे पण काय मी बोललो, मी या बिग बॉसचे पण आपण समजा एक घेतला, तर सगळ्यात पहिला मी घरामध्ये तरी तिला सांगितलंय.
हं, हं. हं.
अजून कोणाला सांगितलं नाही. आणि माझं खायचं सगळं केअर झालं. माझ्या कपड्यांपासून A to Z सगळं तीच बघते.
हं.
मी फक्त समजा आता मी ही गोष्ट ठेवली इकडे, सो मी असंच ठेवून जातो. ती गोष्ट त्या जागेवर ठेवणं, माझ्या कपड्याला इस्त्री करणं, म्हणजे मम्माज बॉय तुम्ही बोलू शकतात, की माझं सगळं ती हँडल करते.
हं, हं. लाडोबा आहेस तू.
लाडोबा आहे तिच्यासाठी तर. तिने अजूनपर्यंत मला कधी टच पण नाही केलं, की ओंकार तुझं हे चुकलं किंवा मारलं जोरात कानफाडीत किंवा पाठीत मारलं, कधीच नाही.
म्हणजे
टच पण नाही केलं तिने.
हो.
फक्त प्रेम केलंय.
इतका लाडोबा आहेस तू?
येस. तिच्यासाठी तरी लाडोबा आहे.
आई गं! पण इथे बहिणीचा आणि तुझा किती वाद होतात?
बहिणीचे आणि आमच्या आधी खूप वाद व्हायचे. म्हणजे आम्ही एकामेकांना हे फेकून मार, आमचं तर वर्ल्ड कोल्ड वॉर असायचं, की इकडून ते फेकून मार, इकडून ते फेकून मार, हिनी पॅड मारला फेकून किंवा काहीतरी आमचं चालूच असायचं घरी.
हां.
तिच्यासोबत आधी खूप म्हणजे आमचं भांडणं व्हायची. असं सीरियस भांडणं नाही, एकामेकांची भांडणं करून लगेच एका ताटामध्ये जेवायला बसा, असं आहे.
हं, हं. हं. हं.
बट आता जसं आम्ही ग्रो होतोय, तसं आम्ही काय भांडत नाही जास्त. समजून घेतो एकमेकांना. मला लागले की मी तिला पैसे सेंड करतो, मला लागले की ती पैसे सेंड करते. तो असं चालूच असतं.
किती छान!
<chuckles>
पण मला ना खूप आवडतं जेव्हा असे ह्यूज मुलं असतात, ती फार ममाज बॉय किंवा लाडोबा असतात.
हां.
फार छान आहे. पण आता हे सगळं सुरू असताना स्वतःच्या शरीरावर कॉन्सन्ट्रेट करावं किंवा मला हाईट तुझी असेलच, पण म्हणजे बॉडी आधी नसेल, की आता मला याच फील्डमध्ये जायचं, मला शरीरावर मेहनत करायची आहे.
हं. हं. हं, हं. हं. हं.
कोणत्या वर्षी माइंडमध्ये आलंय ओमकार?
हे माझ्या माइंडमध्ये आलं लॉकडाऊनमध्ये.
ओके.
लॉकडाऊनमध्ये मी पप्पांना बघून इन्स्पायर झालो.
ओह!
माझे पप्पा पण फिटनेस फ्रीक आहेत.
हं.
सो ते घरी लॉकडाऊनमध्ये पुशअप वगैरे मारायचे. सो त्यांना बघून मी अरे मस्त लग रहा है किंवा असं एक असतं ना, काहीच नाही आपल्याकडे करायला काहीच नसतं तेव्हा.
हं. हं, हं, हं. हं.
तेव्हा आपण जे समोर आहे ते सगळ्यांनाच बघणार आणि इन्स्पायर होतो.
हं.
सो लॉकडाऊनमध्ये काय नव्हतं, ते काहीतरी करायचे. तर मग म्हटलं हां बाबा, ये कुछ अच्छा है. सो ते गेलो मी त्यांच्यासोबत, त्यांना सांगितलं की मला पण असं, ते पण बोलले, "हां, चल ट्राय कर किंवा असं कर."
हं.
तर त्यांनी मला लॉकडाऊनमध्ये सगळ्या गोष्टी पुशअप, पुलअप्स वगैरे बेसिक बेसिक आहे. तर या सगळ्या गोष्टी त्यांनी शिकवल्या मला. आणि कसं जेनेटिक्स आमचे चांगले असले, म्हणजे जसं की पप्पा करतात ना, सो जेनेटिक्स आमचे खूप चांगले आहेत.
ओके. हं.
सो माझी बॉडी लवकर पिकअप घ्यायला लागली. सो मला मग एकदा कसं आपल्याला रिझल्ट दिसला ना, की हां, कुछ तो दिख रहा है भाई.
हां. <chuckles>
तर आपण कसं स्वतःलाच बघून मोटिव्हेट होतो.
हं, हं.
सो मी असा मोटिव्हेट झालो, की पुढे-पुढे गेलो आणि मग जसं जिम जॉइन केली, सो तिकडे मोठे बिल्डरला बघून मी इन्स्पायर व्हायचो. त्यांच्या हाताखाली म्हणजे जसं मी ग्रो झालो माझ्या बॉडीमध्ये, त्याच्या मागे एक रिझन आहे, की मी मोठे-मोठे जे बॉडी बिल्डर्स असतात ना, त्यांना बोलायचो, की "दादा प्लीज तुझ्यासोबत आज मी वर्कआउट करतो" किंवा दादा जे मोठे असतील, "दादा तुम्हाला तुमच्यासोबत वर्कआउट करू का?"
हं.
सो असं करत-करत मी ग्रो झालो आहे. त्यांच्याकडून आयडियाज घेऊन किंवा सगळ्या गोष्टी करून.
ओके. ही तुझी कोरोनामधली बॉडी आहे.
हां. हां, हां. तर ते कोरोनामध्ये बॉडी नाही बनली.
<chuckles>
5-6 वर्ष लागली मला ही बॉडी बनवायला. तेव्हा जस्ट पिकअप पिकअप घेतलेला.
पिकअप केलं.
हां.
येस. पण काही काही हां.
कारण तेव्हा डाएट चांगलं होतं, काय स्ट्रेस नव्हता वगैरे. सो ते एक आहे.
खूप मस्त. पण आता Bigg Boss Marathi हा जो शो तू गाजवणार आहेस किंवा एक माइंडमध्ये घेऊन चाललोय की काहीतरी वेगळं करणार आहे, की एव्हरी टाईम प्रत्येक कंटेस्टंट जातो तेव्हा त्याच्या माइंडमध्ये हेच असतं की हा सीझन माझ्या नावाने ओळखला जावा किंवा ओंकार या सीझनचा आहे.
हां. हं. हं.
आत्ताही आपण पुष्करचा सीझन किंवा मेघा धाडेचा सीझन असं आपण ओळखतो किंवा सूरज चव्हाणचा सीझन, कारण का तो विनर झाला किंवा तो त्याच्यानंतर फार छान झालं.
हां. ओळखतो. राइट, राइट. हां, राइट. हा तो विनर झाला. हं.
काय क्वालिटीज घेऊन जातोयस तू किंवा एक
मी घेऊन जातोय एक तर रिस्पेक्ट, सगळ्यांसाठी माझ्याकडे खूप रिस्पेक्ट आहे. त्याच्यानंतर मी घेऊन जातोय माझा थोडाफार अँगर, जो तिकडे गरजेचा आहे. आणि एक क्यूट बॉय बोलू शकता तुम्ही किंवा एक अशी पर्सनॅलिटी, स्ट्राँग पर्सनॅलिटी पण तुम्ही बोलू शकता. त्या सगळ्या गोष्टी मी घेऊन जातोय आतमध्ये. जे मी नॅचरल आहे त्याच गोष्टी मी आतमध्ये करणार आहे. बाकी फेक बनून किंवा वेगळाच दाखवून मी असं काय करणार नाही, कारण ते नंतर स्क्रीनवरती दिसणार की हा थोडा वेगळा वागतोय, आता वेगळा वागत होता, नंतर वेगळा वागतोय.
हं.
सो मी असं काही बाहेरून वेगळं काही ॲडिशनल घेऊन जाणार नाही. जे माझ्या इनबिल्ड आहे तेच मी आत घेऊन जाणार आहे.
अगदीच. पण इतके दिवस आईपासून कसा लांब राहशील?
हां, ते मी खूप मिस करणार. आईचं फूड, आईने डाएट बनवून दिलेलं त्या सगळ्या गोष्टी, आईची केअर.
हं, हं. हां.
आता मला सगळं स्वतःला करावं लागेल, त्याचं एक टेन्शन आहे.
हं. हो, आता हे समजा नाही उचललं, तिथे वेगळे तमाशे होणार ते वेगळं.
<chuckles> हां. <chuckles> तमाशे वेगळे होणार. Right, right. अरे मला सवयच नाही.
पण हां.
आईमुळे कसं की हे घेतलं तिकडेच ठेवायची सवय झाली आहे मला.
हं.
सो मी करू शकतो, पण मी थोडासा स्वभाव माझा आळशी असल्यामुळे, म्हणजे घरी तरी मी थोडासा आळशी असतो.
हं.
म्हणजे स्वतःच्या हातून काहीच केलं जात नाही. मी पाणीचा ग्लास पण, आई पाणी दे ना. सो असाच स्वभाव माझा आहे घरी.
हं. हं.
सो आता बघू तिकडे जाऊन कसं होतंय. त्याची सवय लागेल मला.
नाही, पण ठीक आहे, होईल.
ते घर सगळ्यांना बदलायला भाग पाडतं, तर तू पण बदलशील. आपण जेव्हा नेक्स्ट इंटरव्ह्यू करू तर मला एक वेगळा ओमकार कदाचित बघायला मिळेल, जो थोडासा काम असेल का <laughs> किंवा तो मला सांगेल, अंकिता मी पाणी उचललंय, <laughs> मी ग्लास उचललाय.
हां. हं. हं. कामं शिकलेलं आहे. <chuckles> <laughs> ग्लास उचलला. नक्कीच.
पण ठीक आहे, चांगलं आहे. जे आयुष्यात होतं ते सगळं चांगलंच होतं आणि जे चांगल्यासाठीच होतं.
चांगलंच होतं. राइट.
फक्त ते आपल्यावर असतं की आपण ते किती जपून ठेवतोय किंवा किती छान ठेवतोय.
पॉझिटिव्ह वेने घेतो. येस.
पण या फील्डमध्ये आता तू पाऊल ठेवतोय बिग बॉसच्या निमित्ताने.
हं.
कोणत्या मराठी कलाकारासोबत काम करायचंय किंवा एक असतं ना, मला या व्यक्तीसोबत स्क्रीन शेअर करायची. आता रितेश भाऊंसोबत तर तू करणारच आहेस, पण एक अजून एक आहे की ही व्यक्ती आल्यानंतर.
करणारच आहे मी. घरामध्ये की घरातून आल्यानंतर? स्क्रीन शेअर नाही बोलू शकत. त्यांच्यासोबत काम करायचं आहे बोलू शकतो. महेश मांजरेकर यांच्यासोबत मला काम करायला खूप आवडेल.
ओके.
कारण त्यांचा एक लाइक ऑरा आहे, त्यांचा एक लाइक पर्सनॅलिटी वेगळी आहे. त्यांच्यासोबत मला काम करायला खूप आवडेल. त्यांच्या हाताखाली काहीतरी शिकायला. म्हणजे असं नाही की हिरोच बनायचं आहे किंवा काय असं.
हां.
त्यांच्या हाताखाली कुठला पण रोल मला चालेल. असं आहे.
ओके. आणि कोणती हिरोईन जी फेवरेट आहे तिच्यासोबत स्क्रीन शेअर करायची, तिच्यासोबत काम करायचं?
हिरोईन मोस्टली मराठीमध्ये किंवा हिंदीमध्ये अशी कुठली हिरोईन माझी फेव्हरेट नाही. सगळ्यांचं काम मला आवडतं. अशी कुठली फेव्हरेट नाही की ही फेव्हरेट आहे किंवा ही माझी क्रश आहे किंवा असं काहीच नाही. मला सगळे छान वाटतं. सगळे मस्त ॲक्टिंग करतात.
ओके.
हं. म्हणजे फेव्हरेट नाही की ही खूप छान आहे किंवा असं काय. तशी ॲक्टिंग त्यांची छान असते.
ओके. सो आमची पावभाजी खाऊन झालेली आहे. 5 पावांचं टार्गेट असताना त्याने 2 पाव संपवले. ते पण आम्ही जबरदस्ती संपवायला लावले. पटकन पटकन करायचं होतं म्हणून. पण आता रॅपिड फायर आहे आणि इंटरव्ह्यूचा शेवट आहे. रॅपिड फायर फार सोपं आहे, फक्त रॅपिड उत्तरं द्यायची आणि खरी उत्तरं द्यायची.
येस. खरीच उत्तर. Yes.
Yes. Gym or yoga?
Gym.
Films or serial?
Films.
Day or night?
Day.
Mountains or beach?
Beach.
Instagram or FB?
Instagram or Instagram.
Facebook. Okay. तुझ्यातली एक सवय तुला खूप आवडते?
डिसिप्लिन.
तुझ्यातली एक सवय तुला अजिबात आवडत नाही?
घरी मी आळशी असतो.
तुला काय जास्त त्रास देतं, तू स्वतः की लोक?
लोकं बॅक बिचिंग करून. <chuckles>
तुला खूप माणसं आवडतात आजूबाजूला की स्पॉटलाईट आवडते?
स्पॉटलाइट.
तू पटकन दुखावतोस का?
नाही.
एक गोष्ट जी तुला पटकन दुखावू शकते?
डिसरिस्पेक्ट.
ओके. अटेन्शन आवडतं?
खूप.
तू इमोशनली स्ट्रॉंग आहेस की फक्त दाखवतोस?
इमोशनली मी थोडासा वीक आहे, बट मी स्ट्राँग दाखवतो. <chuckles>
ओके. खोटं शांतपण की खरं भांडण?
खरं भांडण.
एकटेपणा की गोंधळ?
गोंधळ.
रिस्पेक्ट की फेम?
रिस्पेक्ट.
कंट्रोल की फ्रीडम?
फ्रीडम.
आजचा क्षण की उद्याचं स्वप्न?
हां. आजचा क्षण.
तू जेलस होतोस पटकन?
नाही.
कोणती गोष्ट जी तू इझिली जेलस होऊ शकतोस की ती माझ्याकडे नाही आणि इतरांकडे?
मी जेलस तर होतच नाही. माझा स्वभावच नाही जेलस. मी समोरच्याला हे करतो म्हणजे शाबासकी देतो किंवा समोरच्याला ॲप्रिशिएट करतो, पण जेलस मी कधी होत नाही.
ओके. तुला कोणी इझिली मॅनिप्युलेट करू शकतं का?
नाही.
कधी वाटलं असं की मी चुकीच्या ठिकाणी आलोय?
नाही.
स्वतःला प्रूव्ह करण्याची गरज वाटते कधी?
हो.
आतून सॉफ्ट आहेस की टफ आहेस?
थोडा सॉफ्ट आहे, थोडा टफ. मिक्सचर बोलू शकतात.
लोक तुला अंडर एस्टिमेट करतात का?
नाही.
तू जिंकलास बिग बॉस तर लोकांना सरप्राईज वाटेल?
हां. नाही.
तू शांत आहेस की डेंजरस काम आहेस?
डेंजरस काम आहे.
कधी स्वतःपासून पळालायस का?
नाही.
तू रेडी आहेस का की लोक तुला आता जज करणार आहेत?
लोकं तर जज करत राहतात, त्याच्याविषयी मला काही नाही. लोकं चांगलं करू या वाईट करू.
ओके. पुढची वाक्य तुला तुझ्या आयुष्यातल्या कोणालाही बोलायचे आहेत आणि का बोलायचे ते वाक्य.
येस.
Man with a golden heart.
पप्पा.
बडी बडी बाते.
काही मित्र आहेत लाईफमध्ये ते.
ओके. किती ते फोटोशूट?
नाही, असं नाही मला वाटत.
ओके. कोणाचं काय तर कोणाचं काय?
कामावरचे मित्र किंवा काय असं ते कलीग्स बोलू शकतो कामावरचे.
हां. ओके. एव्हरग्रीन.
माझी आई.
ओके. Beautiful soul.
माझी आजी.
ओके. तुझी स्ट्रेंथ काय?
माझी स्ट्रेंथ मी स्वतःच आहे. माझं कॉन्फिडन्स माझी स्ट्रेंथ आहे.
तुझं वीकनेस काय?
तर काय माझा आहे नाही वीकनेस, बट डिसरिस्पेक्ट केल्यावरती किंवा असं सगळ्या गोष्टी ही माझी बोलू शकतात तुम्ही. माझा वीकनेस आहे. ही कोणी डिसरिस्पेक्ट केलं तर मी लगेच अँग्री होतो किंवा हे होतं. ही माझी वीक पॉईंट आहे.
ओके. सोशल मीडियाची एक सगळ्यात आवडणारी गोष्ट?
लोकं लाईक्स करतात, शेअर करतात, फॉलो करतात.
ओके. आणि सोशल मीडियाची एक न आवडती गोष्ट?
फालतू फालतू कमेंट करतात.
ओके. जर ओंकारला लॉटरी लागली, अनलिमिटेड लॉटरी लागली, ओंकार पहिल्या 3 गोष्टी काय करेल?
कितीची? पहिला म्हणजे मी एक आलिशान बंगला, लक्झरी कार आणि मॉम डॅडला बाहेर ट्रिपला घेऊन जाईल.
Very good and rapid fire खतम. पण मला या सगळ्या रॅपिड फायरमध्ये एक उत्तर खूप आवडलं की तू असं नाही बोलला की मी गरिबांना मदत करेन किंवा मी हे जे अशी उत्तर आहेत ना की मी दान करेन, मी थोडे पैसे NGOला देईन.
कारण मी स्वतःच गरीब आहे.
पहिल्या 3 गोष्टी व्यक्ती हेच करणार जो <laughs> काय बोलला?
कारण मी स्वतःच गरीब आहे. <laughs> पहिला मी पैसे या गरीबाला देईन, मग राहिले तर मी बाकी गरिबांना देईन. <laughs> पहिला माझी गरिबी मिटवीन, मग त्यांची गरिबी.
<laughs> वेल डन Omkar. म्हणजे मला असं वाटतं की एक कम्प्लीट पॅकेज बिग बॉसमध्ये चाललाय, ज्याला सगळं माहिती आहे, ज्याला माहिती आहे की घरच्यांची रिस्पेक्ट राखून कसं खेळायचंय, कारण का आपण आत असताना बाहेर बरंच बोललं जातं जे आपल्या हाताच्या बाहेर असतं, किंवा तू आत बसून बाहेर काय चाललंय ते बघू नाही शकत आणि तू विचार पण नाही करू शकत.
येस. हां, कसं खेळायचं. राईट. बरोबर. बघू शकत नाही. विचार पण नाही करू शकत.
मे बी तुझी एखादी गोष्ट जर तुला वाटत असेल की जी चांगली करतोय, कदाचित ती बाहेर नाही आवडू शकत किंवा तुला असं वाटतं की अरे वा, मी काय केलंय, सत्यानाश, पण बाहेर ती गोष्ट कदाचित उचलून घेतली जाऊ शकते.
हं. बरोबर. <chuckles> हां. बरोबर.
पण मला असं वाटतंय की एक कम्प्लीट पॅकेज आहे आणि तू डिसअपॉइंट नाही करणार तुझ्या आजूबाजूच्या लोकांना आणि स्पेशली आईला, कारण का त्यांनी हां, एक्झॅक्टली.
येस. अरे अजिबात नाही. बरोबर. येस. तिला तर अजिबात नाही करू शकत. <chuckles>
आणि तिथे काम करताना तुझी आई रडेल की अरे बाबा, बरं झालं काम करतोय.
हं. बघून हां, काम करतोय. <chuckles> तिला बघून प्राउड फील झालं पाहिजे.
<laughs>
बस हेच आहे.
खूप मस्त. Thank you so much Omkar, तू इथे आलास, Pav bhaji खाल्लीस 8 महिन्यानंतर.
Thank you so much. Yes. हां, हां.
मला खूप बरं वाटतंय मी 8 महिन्यानंतर तुला पावभाजी दिली.
<chuckles> डाएट तोडलं माझं.
<laughs> पण असाच एक्झॅक्टली, पण असाच राहा.
<chuckles> येस.
थोडा चेंज झालास तर बेटर वे मध्ये हो, पण जसा डाऊन टू अर्थ आहेस तसाच राहा.
चालेल. आहे.
आणि जेव्हा पुढे ट्रॉफी घेऊन कदाचित आपण इंटरव्ह्यू करू, पण जेव्हा ती ट्रॉफी घेशील तेव्हा मला हाच ओमकार दिसला पाहिजे.
येस. हां. नक्कीच. Yes, yes, yes.
Okay, yes, thank you so much.
Yes. Thank you so much.
आणि तुम्हाला हा इंटरव्ह्यू आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत मी मज्जा गर्ल अंकिता या ओमकार मुलासोबत घेते तुमचा निरोप.
<chuckles>
Bye bye.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.